पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे. तर आता वन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना एकशे तेवीस कोटीचा पीक विमा इथं मिळणार आहे. वाटपसुद्धा पीक विम्याचा इथं सुरू झालेला आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर एका जिल्हे दाखवलेले आहेत. त्याचप्रमाणे खरीप हंगामातील राज्य शासनाने शेतकऱ्यांना एक रुपयाचा जो काही पीक विमा काढण्याची जी काही सुविधा इथे देण्यात आलेली होती, तर भरपूर शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर मोठ्या संख्येने या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काढलेला जो काही पीक विमा आहे त्यामध्ये सात लाख एकतीस हजार नऊशे एक्कावन्न, त्यानंतर शेतकऱ्यांना मंजूर झालेला जो काही विमा आहे दोन लाख बेचाळीस हजार एकशे चौतीस जे काही शेतकऱ्यामधून पात्र ठरलेले आहेत. त्यामधून एकशे एकसष्ट कोटी रुपयाची भरपाईची मंजूर मंजुरी मिळालेली होती. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कमसुद्धा जमा होणं सुरू झालेली आहे. शहात्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी जे काही शेतकऱ्यांना पीक विमा आतापर्यंत मिळालेला आहे. अडतीस कोटी वितरण झालेले आहे. शेतकऱ्यांना जूनच्या अखेर मिळणार जो काही पीक विमा राहिलेला आहे. तर आता यामध्ये जिल्हे सर्वात पहिले जिल्हे वाचून घेऊया, त्यानंतर इथं संख्यासुद्धा चेक करून घेऊया. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, खालीसुद्धा जिल्हे आहे अहिल्यानगर, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, धाराशिव, धुळे, सोलापूर, चंद्र नंदुरबार, बीड, जालना, नांदेड, रायगड, मुंबई. खालीसुद्धा जिल्हे आहेत, ते जिल्हेसुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर सिंधुदुर्गमध्ये जे आहे सहाशे बावीस, कोल्हापूरमध्ये जे आहे सात हजार नऊशे एकोणसाठ, गडचिरोलीमध्ये जे आहे तीन हजार एकशे एकोणपन्नास, सांगलीमध्ये जे आहे सहा हजार नऊशे एकावन्न, भंडाऱ्यामध्ये जे आहे सहा हजार सातशे अठ्ठावन्न, गोंदियामध्ये जे आहे सहा हजार नऊशे सत्तर, रत्नागिरीमध्ये जे आहे सात हजार चारशे सत्तावन्न, अहिल्यानगरमध्ये जे आहे पंचवीस हजार त्रेसष्ट, चंद्रपूरमध्ये जे आहे बारा हजार ब्याण्णव, बुलढाण्यामध्ये जे आहे सोळा हजार चारशे त्र्याण्णव, यवतमाळमध्ये जे आहे तेरा हजार पाचशे चाळीस, सातारामध्ये जे आहे सोळा हजार चारशे नव्याण्णव, परभणीमध्ये जे आहे अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव. तर आता जो काही राहिलेला पीक विमा होता त्यामध्ये खरीप, रब्बी आणि अग्रमी तर अशा सर्व जिल्ह्यांमधील पीक विमा वाटप इथं सुरू झालेले आहे. पीक विम्याची रक्कम जर तुम्हाला मिळालेली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. त्यानंतर नाशिकमध्ये जे आहे पंचावन्न हजार सतरा, जळगावमध्ये जे आहे एकोणचाळीस हजार पाचशे शहाऐंशी, अकोल्यामध्ये जे आहे पंधरा हजार तीनशे तेहतीस, नागपूरमध्ये जे आहे सत्तेचाळीस हजार चारशे त्र्याण्णव, धाराशिवमध्ये जे आहे अठरा हजार एकसष्ट, धुळेमध्ये जे आहे अठ्ठावीस हजार एकशे एकोणतीस, सोलापूरमध्ये जे आहे यामध्ये अठ्ठावन्न हजार आठशे तीन, नंदुरबारमध्ये जे आहे एकवीस हजार सातशे चौऱ्याहत्तर, बीडमध्ये जे आहे एकोणचाळीस हजार नऊशे पंच्याऐंशी, जालन्यामध्ये जे आहे तीस हजार आठशे अठ्ठेचाळीस, नांदेडमध्ये जे आहे त्रेपन्न हजार सातशे त्रेपन्न, त्यानंतर रायगडमध्ये जे आहे चाळीस हजार नऊशे एकाहत्तर, मुंबईमध्ये जे आहे एक लाख तीन हजार सातशे चोपन्न, त्यानंतर हिंगोली हिंगोलीमध्ये जे आहे सात हजार साठ, मुंबई उपमुंबईमध्ये जे आहे अडतीस हजार एक्क्याण्णव, अमरावतीमध्ये जे आहे पंधरा हजार सत्तेचाळीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक आहे, त्यानंतर मुंबईमध्ये सर्वाधिक दाखवलेले आहे पंच्याण्णव हजार पाचशे बत्तीस, वर्धामध्ये जे आहे दहा हजार चारशे त्र्याऐंशी, ठाणेमध्ये सुद्धा भरपूर आहे एक लाख पंच्याऐंशी हजार दोनशे चाळीस जे की ठाणेमध्ये आहे. लातूरमध्ये जे आहे सतरा हजार सातशे पंच्याण्णव, पालघरमध्ये जे आहे एक लाख तीन हजार तीनशे एकोणवीस, पुणे जिल्ह्यांमध्ये जे आहे पासष्ट हजार नऊशे चौपन्न सॉरी पंच्याण्णव. यामध्ये एकूण जे टोटल झालेलं आहे यामध्ये बारा लाख छत्तीस हजार चारशे चौऱ्याऐंशी. तर यामध्ये पालघर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उपनगर, मुंबई, रायगड, नांदेड, जालना, बीड, नंदुरबार, सोलापूर, धुळे, धाराशिव, नागपूर, अकोला, जळगाव, नाशिक, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गडचिरोली, सांगली, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी, अहिल्यानगर, नंदुरबार, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, सातारा, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा, लातूर, पुणे. तर एकशे तेवीस कोटी वितरी वा आता वितरित होणार आहे. जे काही राहिलेला पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या जिल्ह्यांमध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.